नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi vlog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजचा दिवस यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि आज शुक्रवार आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे मेन म्हणजे मटन, चिकन आणि बिर्याणी. म्हणजे मटन चिकनची आपल्याला बिर्याणी बनवायची आणि मटनची भाजी बनवायची आणि त्यानंतर भाकरी बनवायची. एवढीच काम आहे. पण त्यासाठी आज वाटण करायचं आहे. आता तर 11 वाजलेले आहेत, अजून खूप वेळ झाला, म्हणजे आत्ता तर वेळ झालेला आहे, अजून कुठली तयारी झाली नाही माझी. तर आता मी मटण बनवायला घेणार, म्हणजे बिर्याणी बनवायला घेणार आहे आणि त्यानंतर मग भाकरी बनवणार आहे. तर मला आधी बिर्याणी करून घ्या आणि त्यानंतर भाकरी करून घ्या. तर मुलींचा खेळ चाललेला आहे बाहेर, मुली खेळतात आरामशीर बाहेर, त्यांचा खेळ चालला आहे. आणि घरात नकोच मला, ते खूप गडबड गोंधळ करतात, काम मी अजिबात करून देत नाही, त्याच्यामुळे त्यांचं बाहेर खेळ चालला आहे आणि आता माझी तयारी चालली आहे.
तर माझं चाललं आहे वाटण भाजायचं. तर मी कांदा भाजून घेतलेला आहे. आता मी कांदा भाजून एकीकडे माझं खोबरं भाजून झालं आहे, कांदा भाजून पण झालेला आहे आणि त्यातच मी टोमॅटो पण भाजत टाकले. आणि तोपर्यंत मी म्हणलं आधी बिर्याणीसाठी आपल्याला मटण लागतं ते आपण ते आधी उकडून घ्यावं, म्हणजेच शिजवून घ्यावं. मग त्यासाठी मी एक साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि ते साईडला ठेवून घेतलं. आणि त्यानंतर मी जे मटण घेतलं, जे चिकन घेतले त्याला मी आलं लसूण, हळद, मीठ हे लावून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये दही पण टाकलं होतं. हे लावून कमीत कमी मी अर्धा तास ठेवलं होतं. अर्धा तास झाल्यानंतर मी आता म्हणलं हे शिजायला टाकावं आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी वापरते. जास्तीत जास्त करून आपण जर मटण, बिर्याणी, चिकन बनवत असेल तर त्यावेळेस जास्तीत जास्त करून गरम पाण्याचा वापर करायचा, त्याने चव पण भारी लागते आणि वेगळं लागतं. नाहीतर गार पाणी टाकलं तर ती भाजी कधी कधी मटण पण लवकर शिजतही नाही आणि चिकन पण शिजत नाही. त्यासाठी मी ते गरम पाणी टाकून घेतलं आणि ते टाकलं कुकरला शिजायला. तोपर्यंत कुकरला शिजून होईस्तोवर मी मला इथलं किचनवर साफसफाई केली थोडीशी, की लगेचच्या लगेच राडा केला. लगेचच्या लगेच तो राडा उचलला की बरं असतं, नाहीतर ते तसं ठेवलं की मग ते अजून जास्त राडा होतो. तर एक साईडला मी तांदूळ धुवून ठेवलं होतं. आता माझं तांदूळासाठी गरम पाणी पण तयार झालं की लगेच मी ते तांदूळ पण टाकून घेते, कारण पटकीने शिजतं. कारण आज खूप गडबड आहे, कारण लोकं कमीत कमी आम्ही 2 वाजता लोकांना जेवायला बोलवलं आहे. मग 2 वाजेपर्यंत आमचं काम माझं झालं पाहिजेत. माझी बिर्याणी आणि भाकरी ह्या 2 गोष्टी झाल्या पाहिजेत. भाकरी मी निवांत करणार आहे. जेव्हा लोकं येतील, म्हणजे थोडीशी थोडी अशी लोकं येणार, एकदाच लोकं डायरेक्टली येत नाही आहे, तर हळूहळू अशी लोकं येतात. मग एक एक लोकं आली की मग तयारी करायची आपली. तर माझी बिर्याणी फक्त महत्त्वाची करून घेणार. तर मी भात पण बिर्याणीचा काढून घेतला आहे, एकदम त्याला चाळणीमध्ये गाळायला ठेवलं आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निथळून जाईल. आणि दुसरीकडे माझा मसाला परतायचं काम चाललं आहे. तर हा मसाला आपल्या बिर्याणीसाठी तयार करायचा आहे. तर ह्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. तर मी मसाले घरचा आपला काळा मसाला हा टाकून घेते त्याच्यामध्ये, आणि त्यानंतर गरम मसाला, बिर्याणी मसाला एक टाकून घेतला आहे मी त्याच्यात. बिर्याणी मसाल्याची एक पुडी घेतली, ती पण मी त्यात टाकून घेतली. थोडीशी हळद थोडीशी टाकायची, कारण आपण पहिल्यांदा ज्यावेळेस मटण त्या चिकनला ज्यावेळेस आपण लावली होती का नाही पहिल्यांदा मुरण्यासाठी आपण त्यावेळेस हळद आणि मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे हळदीचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं, कारण जास्त हळद नको आहे आता. तर माझं चाललं आहे आता मसाला परतायचं काम. तर मसाला एकदम तेलामध्ये मस्तपैकी परतून घेणार आहे. तर मसाला तर चांगला तेलामध्ये परततोय तोपर्यंत आपण इकड तिकडची थोडी थोडी मी कामे करते, बघत बघत दुसरी पण मी कामे करून घेते, कारण मसाला परतत परतत थोडं थोडं काही असेल तर ती कामे पण करून घेते. आणि मला आता मसाला परतला की मी डायरेक्ट बिर्याणी करून घेणार आहे महत्त्वाची, आणि त्यानंतर मग भाकरी करायला घेणार आहे. तर मसाला पटकन परतून घेतला की, आणि त्यासाठी मी तुपाची बाटलीसुद्धा ही करायला ठेवली होती, उन्हात ठेवायला ठेवली होती, कारण ते उन्हाने ती तूप जरा पगळलं जाण्यासाठी. आणि माझी चांगली बिर्याणीची तयारी झाली, मी सगळी बिर्याणीची तयारी करून घेतली, सगळे लेअर तयार करून घेतले. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी बिळं पाडून त्याच्यामध्ये येलो कलरचा रंग आणि त्यानंतर तूप टाकून घेतले आणि त्याच्यावर कोळसा टाकला आहे. आणि मी ह्याला चांगली धुरी देणार आहे. तूप टाकून मी ह्याला धूर देणार आहे, तर चांगला धूर पण आपला निघतोय की लगेच मी ताट झाकते आणि त्याच्यावर आपल्याला जड काहीतरी अशी वस्तू ठेवायची. तर मी लसूण खोबरं आपण ज्यामध्ये कुटतो त्याचा मी उकळती त्याच्यावर ठेवून दिले, कारण त्याने काय होतं आपलं ते दम आज एकदम मस्तपैकी बसतो. तर ह्या साईडला माझ्या दुसरीकडे मी माझं मटण तयार झालेलं, मटणाची भाजी तयार केलेली आहे. मी कमीत कमी 10-12 माणसांचं जेवण आपल्याकडे आहे, कारण पहिल्यांदा आपण कमीच लोकांना बोलवले, कारण पहिल्याच वर्षी यात्रा आहे, त्याच्यामुळे एकदाच काही आपल्याला जास्त लोकांना बोलवणं होत नाही. त्यामुळे मी ह्या वर्षी आम्ही 10-12 लोकांना जेवायला बोलवले, थोडे मित्रमंडळ आणि पाहुणे एवढेच लोकांना मी जेवायला बनवले. तर मी पाहुणे आले की लगेच मी भाकरी करायला घेतल्या, म्हणलं गरमागरम भाकरी खायला होतील, जसे लोक येतील त्याप्रमाणे भाकरी करायच्या. मग कमीत कमी 4-5 लोक आले होते, त्या लोकांसाठी मी लगेच भाकरी बनवायला घेतली आणि तेवढ्यांसाठीच मी भाकरी ते आले की लगेच मी भाकरी तयार करायला घेतल्या आणि गरमागरम भाकरी मी तयार करून त्यांना जेवायला वाढलं. कारण काय होतं परत जास्त लोकं असेल तर आपल्याला आधीच भाकरी बनवलं, पण कमी लोकं असेल तर आपण गरमागरम भाकरी करून त्यांना जेवायला वाढू शकतो. म्हणून मी त्या टायमिंगला हे केलं, सगळी आधी बाकीची आमची तयारी पूर्ण तयारी करून घेतली, फक्त भाकरी करायचा मी साईडला ठेवलं होतं. आणि मी ज्यावेळेस पाहुणे आले की त्यावेळेस मी भाकरी करायला घेतली. तवर भाकरी होत होते, तवर एक साईडला जेवायला वाढायला पण वाढत पण होते. माझी एक एक भाकरी होती तर होत होती, मी 4-5 भाकरी तयार करून घेतल्या आणि एक साईडला जेवायला लगेच बसवलं आणि त्यानंतर परत भाकरी करायला सुरुवात केली. अशा करून मी 10 भाकरी बनवून घेतल्या आणि त्यानंतर मी विश्रांती घेतली. तर एक आता माझा सगळं स्वयंपाक बनवून झाला होता, सगळी कामे झाली होती, लोकांचं जेवण बिवण सगळं झालं होतं आणि अंधार आता कमीत कमी संध्याकाळच्या 7, 7:15 वाजल्या होत्या. मग मी म्हणलं आता हे घरातला आपला राडा कंप्लीट पूर्ण करावं, कारण किचन ओट्यावर खूप राडा झालता. बिर्याणी बनवलेली होती, त्याच्यामुळं ती भात बिर्याणी बनवलेली होती, भाकरी बनवली होती, त्याच्यामुळं राडा झाला होता. तो साफ करून घेतला. आणि बाहेर पण वातावरण तुम्ही बघू शकता. बाहेर पण माझी खाटवर भांडी होती, भांडी घासायची पण राहिली होती. पण मी म्हणलं आधी किचन साफ करून त्याच्यावर चहा ठेवा आणि चहा बनवून चहा मस्तपैकी प्यावं आणि त्यानंतर आपली बाकीची कामे करून घ्यावे. मग मी चहा पेत पेत बाहेर बसले होते. तर ह्या साईडला आमच्या बाहेर लाईटी लावलेल्या आहेत. यात्रेमुळे सगळ्या अख्ख्या गावात अशा लाईटी लावल्या आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर पद्धतीने डेकोरेशन पण बाहेर केलं होतं. फक्त देवळाचं डेकोरेशन कमी केलं होतं.
आत्ता माझं मगाच तुम्हाला दाखवलं मी किचन माझं पूर्ण साफ झालं, कारण ह्याच्यावर बिर्याणी भाकरी बनवल्या होत्या आणि भाजी तर मी त्या घरात केली होती आणि इथं फक्त मी बिर्याणी आणि भाकरी बनवली होती. खूप राडा झाला होता इथं किचन ओट्यावर, तो साफ केला, खालचं घासून घेतलं आणि स्वच्छ केलं किचन ओटा, तर स्वच्छ केला. आणि त्यानंतर माझी सगळी कामे झाली, राहिलेली भांडी पण घासून घेतली, सगळी कामे पूर्ण झाली. आज यात्रेचा शेवटचा दिवस, म्हणजे 2 दिवस यात्रा असते. पहिला गोडेचा, आदल्या दिवशी गोडव्याचा नैवेद्य आणि दुसऱ्या दिवशी पाहुणे येतात त्यांच्यासाठी खास यात्रा केली जाते. आजचा असतो तो केवळ मटणाचा हे असतो, कारण पाहुण्यांना मटण खायला बोलवलं जातं, कारण गोडव्याचं जास्त करून कुणी खात नाही, म्हणून आजचा दिवस मटण खाण्यासाठी असतो. सगळ्या पाहुण्यांना मटण खायला म्हणजे जेवढे यायचे होते त्यांना मोजक्याच लोकांना मी बोलवलं, कारण पहिल्यांदाच यात्रा आहे, नवीनच पहिल्यांदा भरलेली आहे, फर्स्ट टाईम, म्हणून आम्ही मोजकीच मंडळी बोलवली आणि त्यांना जीव घातलं. सगळेजण आपापल्या घरी गेले आणि त्यानंतर माझं सगळं आवरून झालं, किचन ओटा पण पूर्ण साफ केला आणि त्या झाली. आणि इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.